संध्याकाळचे आता वाजले आहेत पाच आणि ढगाळ वातावरण आहे, थोडासा पाऊस पण आहे आणि आम्ही सर्वच जण आलोय स्लॅबवर. कशासाठी आलो माहिती आहे का आई? कशासाठी आलोय आपण वरती?
कारले तोडायला,
कारले तोडायला.
भाजी करायची.
कारल्याची भाजी. हे बघा, झाडांवरती आईचं लक्ष नाहीये तरी सुद्धा किती मस्त कारले आहेत बघा. कांद्याची पात हे बघा किती मस्त आली आहे
त्याच्यात कारलं किती सुंदर आहे बघा.
कारलं किती सुंदर आहे.
आणि त्याच्यातच एक कारलं पण आहे.
घेऊ का तोडून?
घ्या.
थांबा, थांबते.
हे बघ, इथं तर किती मोठं आहे आकाश. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
हो, तो दिसलाच नाही मला तर. हे बघा इधर है. किती कारले आहेत मित्रांनो, कमेंट करून सांगा तुम्हाला किती कारले दिसले या एवढूशा वेलीला.
हे बघ.
तिकडे पण आहेत छोटे छोटे.
छोटे ते आणखी नाही आले.
इकडे हे दिसलं का? हे इथलं हे हे
हो, मोठे मोठे आहेत, मस्त छान छान. हे आहे आईचं शेत.
तोडू का?
हो तोडा. विकायला जायचं काही कारले मार्केटला?
धर ग, धर.
कॅरेट भरून घेऊन जाऊया. दो
तुला भाजीला किती पाहिजे तेवढेच घे.
तुम्ही मोजला लाव का?
हम्म
मग त्यांना कशाला म्हणला कमेंट मध्ये सांगा म्हणून.
नाही, झाडाला किती आहेत ते, भाजीला किती पाहिजे तेवढेच घे.
तीन बस झाले का तीन?
चार खाज्या
और एक बडावाला थोडासा लाल झालाय, पिवळा.
हे बी पावळाच पडणार आहे.
हे
हा, ती वाकडं झालेलं पिवळं पडतंय, पांढरं पडणार आहे.
हे घेऊ का?
माणसंच ते जण हा भाजी खायला.
हा, एवढ्याची करा. मग हे अजून दोन दिवसांनी तोडू, म्हणजे परवा चालेल.
हम्म तरी पण खूप मोठे मोठे राहिले ते ना.
खूप मोठे हे बघ, हे एक मोठा आहे, दोन, हे तीन, हे चार.
तिकडे एक आहे.
अरे बापरे,
कांद्याची पात नाही घ्यायची काही?
कांद्याची पात.
हा,
आता काय करावं, काय काय खावं. हो,
जे आहे ते खायचं आपल्या शेतात.
खूपच मस्त आले. हे बघ, पालक खाऊन खाऊन आता पालकला बी आले. हे बघ,
हम्म
कारले
जावी कुणी आहे
दाखव आहेत तरी का मध्ये
हा?
दाखव.
हा आहे तर.
आहेत आहेत आहेत.
ह्याच्यात? काय आहे ह्या पोत्यांमध्ये? ही काय लावली आहेस का ऑटोमॅटिक आलेत?
ही काय इच्छाचे झाड आहे ती.
ते फुलं आहेत, फुलाची झाड आहेत.
आणि ती पालक, आपण पालक पनीर वगैरे खाल्लो की करून.
पालक, पालक पनीर किती वेळा खाल्लं असतं, घरचंच खाल्लं असतं.
हो, असं आहे का?
हे जरा हे इकडचे कारले असे काय लागतात छोटे छोटे.
हम्म?
हे
त्याला माती जास्त नाहीये म्हणून तसं होत असेल.
नाही का बीस असला हाय हे बघ,
हा एक एक बी असत तस.
कुरटुल्यासारखे.
हम्म. त्याला का हो तुम्ही लय उपसा उपसी केला वाटतं लावताना.
हा हा हे बघ इथं ह्याला पण तीन झाले.
हम्म. पण छोट्या छोट्याच बी असतंय, त्याला लय उपसा उपसी करावं लागतं.
हम्म हम्म.
आज पाऊस पडलाय म्हणून तो काय बाग बघा कशी हसायली.
ही आईची बाग बघा किती वरून मस्त दिसते हा, खरंच छान दिसते. आईने लावलेले झाड आणि पावसामुळे जरा जास्तच फुललेत हा.
फुलं तर एक पण ठेवत नाहीत बायका.
आणि तो का होला
आणि हे आहे आपला सोनानगरचा रोड. कसा आहे रोड? हायवे
सुंदर आहे आणि त्याला काय झालंय?
इथून तिथून हायवे हायवे एकदम.
अहो सुंदर आहे, त्याला काय झालंय? पोहायचं असलं तर उडी मारायची.
हायवे काही लांब नाही आपल्याला.
हो,
ते बघा खारताई,
बापरे किती मोठी
तो का होला बघा होला.
खारताय
कावऱ्या बावऱ्या त्याची जोडी कुठे गेली की?
खारताय लयच मोठी आली गेली खाली.
हे बघा आईची बाग इथून पण दिसते.
कुठे आहे बाबा?
हे बघा
हो,
कढीपत्ता, चमकोरा, ती काय शोपीसच झाड. तिकडं आता आईनी ना काय आई ब्रह्मकमल का?
हा ब्रह्मकमल
हे आहे का?
हम्म, तिकडं लावलं ब्रह्मकमल.
माझ्या माहेराहून आणलंय मी.
आणि हे चमकुरा इकडे.
त्याला फुल पान लागलंय बरं, फुटलंय ते ब्रह्मकमळ. तुम्ही म्हणता तसंच आहे.
हम्म,
हम्म.
आणि हे कारलं ना तुझ्यासारखं आहे आकाश, बघ ना.
कसं?
कडू कडू एक
बघ एकदम असं सरळ आहे की नाही सगळ्या कारल्यापेक्षा.
हम्म,
हे बघ
मला वाटलं कडू कडू नाही.
कडू नाही रे, मस्त आहे म्हणजे असं सरळच्या सरळ. हे बघ
लक्ष्म्यासाठी आईनी धान उगवलेलं आहे. कशात उगवल्यात ते तुम्ही कमेंट करून सांगा आम्हाला.
अजून जरा तुम्ही हळू बोलला तर बरं होईल, कारण की तुमचा आवाज जरा जास्त येत होता मोठा. जरा हळू बोला तुम्ही.
हे लक्ष्म्यासाठी धान उगवलेलं आहे आईनी. कशात उगवलेलं आहे ते तुम्ही कमेंट करून सांगू शकता आम्हाला.
वा.
वरी नाव बिव काय तर नाही ना? कारले.
तर मित्रांनो, आता वाजले आहेत संध्याकाळचे सात आणि संध्याकाळचे सात वाजता करतो आम्ही आरती. चला तर आरती करूया. चला, बाहेर पाऊस चालू आहे सकाळपासूनच. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया
सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपाची, सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेशू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ.
दौलत ही आहे मला.